जागतिक आरोग्य दिनानिमित्त सोन्याची शिरोली इथं रक्तदान आणि मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात 200हून अधिक रुग्णांची आरोग्य तपासणी केली, तर 50हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. जागतिक आरोग्य दिनानिमित्त सोन्याची शिरोली ग्रामपंचायत, थॅलेसिमिया निर्मूलन असोसिएशन आणि स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान आणि मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून रुग्णांची तपासणी करून मोफत औषधोपचार करण्यात आले. शिबिराचा लाभ सुमारे 200पेक्षा अधिक जणांनी घेतला. रक्तदान शिबिरात 50 जणांनी रक्तदान केलं. ग्रामीण भागात अशी शिबिरं घेतल्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना आरोग्याच्या सुविधा चांगल्या मिळून वेळीच अनेक आजारांची माहिती रुग्णांना कळते, त्यामुळं अनेक धोके टळत असल्याचं तालुका वैद्यकीय अधिकारी राजेंद्र शेट्टी यांनी सांगितलं. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर ओमकार चौगुले, पूजा चौगुले, संपदा कांबळे, सरपंच अश्विनी चौगुले उपस्थित होत्या. रक्तदान शिबिरासाठी cpr तर आरोग्य तपासणी शिबिरासाठी सचिन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल Kolhapur यांचं विशेष सहकार्य लाभलंय. यावेळी रोहित कदम, रणजित जाधव, गोपाळ कुंभार, अमोल निल्ले, सूरज पारकर, मुन्ना निउंगरे, एबी मोरे, दत्ता चौगले, उमेद निल्ले, रवी चौगले, सुशांत चौगले, सुभाष बोडके उपस्थित होते.